नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता मंजिरीला म्हणू लागतो, मिस फायर तुला गणपती बाप्पाचा मोदक खायचा होता की नाही? मग चल बरं पटकन घे खाऊन. तेव्हा मंजिरी आता लगेच मोदक खाऊ लागते आणि रायाला म्हणू लागते, राया शेवटी तू माझी इच्छा पूर्ण केलीसच ना? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मग काही विषय आहे का? आपल्या मिस फायरने सांगितलं आणि या रायाने ऐकलं नाही, असं कधी होतं का? त्याच वेळी जीजी आता रायाकडे बघत असते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अगं मिस फायर तुला फक्त प्रसादच नाही तर गणपती बाप्पाने कौल देखील दिला, हे बघ हार आणलाय तुझ्यासाठी गणपती बाप्पाचा. असे म्हणून आता राया लगेच तो हार तिथे टेबलवरती ठेवतो आणि ते खोकं बाहेर टाकण्यासाठी निघून जातो आणि म्हणू लागतो, मिस फायर मी आलोच हे बाहेर टाकू ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी या रायाचं ना कधी कधी कळतच नाही, हा आई वडील नाही आहे म्हणून गुंड झालाय खरा, पण मनाने खरंच खूप चांगला वाटतोय, पण एवढंच आहे आई वडील नसल्यामुळे ना त्याच्यावरती संस्कार नाही झाले. त्याच वेळेस मंजिरीला आठवतं की रायाने तिला त्याचं कसं घर होतं, कसं छान असं त्यांचं सगळं कुटुंब होतं, हे सगळी कहाणी सांगितलेली असते. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी कसल्या विचारात पडली? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कुठे काय जीजी, काहीच नाही. तेवढ्यात आता राया येतो. त्याचवेळी जीजी आता रायाकडे बघून हसते आणि तिथनं निघून जाते. आता मात्र राया लगेच मंजिरीकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, काय झाले मिस फायर? अगं जीजी बघितली ना कशी नटून थटून आली. तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र विचार करत असते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अगं मिस फायर मी तुझ्याशी बोलायलोय, काय झालंय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तू माझा निरोप मामांना नाही दिला का? तेव्हा राया म्हणू लागतो, दिलाय ग निरोप आणि मामा येणार आहेत तुला भेटायला, तू नको टेन्शन घेऊ. तर इकडे आता संध्याकाळ झालेली असते, तरीही मामा काही मंजिरीला भेटण्यासाठी आलेले नसल्यामुळे आता नाना आणि राया मंजिरीच्या रूममध्ये येतात. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, मंजू बाळा आता कसं वाटतंय, तू ठीक आहेस ना मंजिरी? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो नाना मला बरं वाटतंय, पण मामा कुठे? मामाला माझा निरोप पोचला नाही का? त्याला भेटायला बोलावलं होतं ना. त्याच वेळेस आता नाना म्हणू लागतात, अगं तुझा मामा नाही येऊ शकत मंजिरी, त्याची ना जरा तब्येत बिघडली म्हणून तो नाही येऊ शकत. हो तर मी तुला फोन लावून देऊ का? तुला काय बोलायचं असेल ते फोनवरती बोलून घे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो हो मिस फायर तुला बोलायचं आहे ना ते फोनवरती बोलून घे, आणि एवढं काय अर्जंट काम आहे त्या मामाकडे, जर काही असेल तर मला सांग, मी तुझं सगळं काही ऐकतो ना मिस फायर. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, हे आमच्या मामा भाचीमधलं काम आहे, त्यामुळे ना तू यात लक्ष देऊ नको, मी सांगते ना मामाला. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, बरं ठीक आहे मी मामाला फोन लावतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, पण थांबा नाना, राया तू बाहेर जा बरं, मला मामांशी एकटीशी बोलायचं आहे. त्याच वेळेस आता नाना म्हणू लागतात, बरं चला आम्ही बाहेर जाऊन थांबतो, तुला काय बोलायचं आहे ते बोल. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, नाही नाही नाना तुम्ही थांबू शकता, पण रायाला बाहेर जावं लागेल. त्याच वेळेस राया मात्र रागवतो आणि म्हणू लागतो, मिस फायर हे काय आहे? अगं असं काय बोलायचं आहे तुला जे तू माझ्यापासून लपवते, मला कळायला हवा काय चालू हे सगळं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया उगाच चुकीचा अर्थ घेऊ नको, हे बघ तुला नाही सांगायचं ना, माझं मामाशी काम आहे ना, मग जा ना तू बाहेर. तेव्हा राया म्हणू लागतो, याचा अर्थ मिस फायर तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे तर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, यात विश्वासाचं कुठे आलं राया?
प्लीज माझं ऐक ना राया, जा ना बाहेर, थांब ना, मी बोलते ना. त्याच वेळेस आता रायाला मात्र वाईट वाटतो. तर तिथे मंजिरी मनाशीच म्हणू लागते, राया मला माहिती आहे तुला आता खूप वाईट वाटलं असेल, पण हे सगळं मी तुझ्याचसाठी करते ना रे. आता लगेच नाना म्हणू लागतात, मंजिरी बरं तुझं म्हणणं आहे ना तर राया जाईल बाहेर. राया अरे ऐक ना, ती म्हणते तर जा ना बाहेर. त्याच वेळेस आता लगेच राया तिथनं बाहेर निघून जातो. तर आता नाना लगेच मामांना फोन लावत असतात आणि मंजूच्या हातात देतात आणि म्हणू लागतात, मंजू तू बोल निवांत, तुला हवा तेवढं बोल, मी बाहेर थांबतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, नाही नाना तुम्ही इथेच थांबा, पण मी जे काय बोलते ते कुणालाही सांगू नका, हवं तर जीजीलाही याबद्दल काही कळायला नको आणि रायाला सुद्धा. त्याच वेळेस नाना मात्र तिथेच बसतात. तेव्हा मामांनी फोन उचलताच आता मंजिरी म्हणू लागते, मामा तुमच्या गावामध्ये तू म्हटला होता ना रायाच्या घरी अजूनही त्याच्या आईवडिलांचा त्याच्या भावाचा आवाज येतोय म्हणून, मामा मला एकदा तिकडे यायचं आहे रे आणि मला हे सगळं बघायचं आहे, नेमकं रायाच्या फॅमिलीचं काय झालं होतं हे सगळं मला बघायचं आहे मामा, काही कर पण मला इथनं बाहेर काढ आणि तिकडं घेऊन ये मामा. तेव्हा मामा म्हणू लागतात, हे कसं शक्य आहे मंजिरी, अगं तुझी तब्येत बरी नाही आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, मामा प्लीज माझं ऐकणार आहे, मी सगळं काही करू शकते, हवं तर मी चालत तिकडे येईल, पण प्लीज मला इथनं बाहेर काढ आणि एकदा मला तिकडे यायचं आहे रे मामा. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी फोन बंद करते. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं मंजू हे सगळं काय आहे, अगं दुसऱ्यांसाठी एवढा हट्ट बरा नव्हे, कधीतरी स्वतःचा विचार करत जा, अगं तुझी तब्येत कशी आहे, तू कुठेच जाऊ शकत नाही, त्यामुळे अजिबात तुला हे जमणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, प्लीज नाना असं नका न करू, मी मामांना बोलले, नाना मला घेऊन येणार आहे, आपण जाऊया की. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, नाही अजिबात जमणार नाही म्हणजे नाही, आणि उगाच कसल्याही गोष्टी धरून बसते तू. त्याच वेळेस आता मंजिरीला मात्र वाईट वाटतं, ती नाराज होते. तेव्हा लगेच नाना आता मंजिरीच्या चेहऱ्याकडे बघू लागतात आणि म्हणू लागतात, मंजू बाळा नाराज झाली, अगं पण तू सांग, तुझं शरीर साथ देत नाहीये, कसं जाणार आहे तू तिकडं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बरोबर आहे नाना तुमचं, पण तुम्हीही काही चुकीचं बोलत नाही, बरं जाऊ द्या, मी मामांना ना कळवते. असे म्हणून आता मंजिरी लगेच मामांना इथे मेसेज करते, मामा मी डॉक्टरांचं म्हणणं ऐकलंय, माझ्याकडे जास्त दिवस नाही राहिले, थोडेच दिवसांची उरले मी, त्यामुळे ना मला शेवट जाता जाता काहीतरी काम करायचं आहे आणि माझी खरंच खूप इच्छा आहे रे मामा, मला रायाचं घर एकदा बघायचं आहे, तिथे कसे आवाज येत आहेत हे सगळं काही अनुभवायचं आहे मामा, त्यामुळे माझी एवढी शेवटची इच्छा पूर्ण कर ना मामा. असा आता मेसेज इथे मंजिरीने मामाला पाठवलेला असतो. त्याच वेळेस मामा आता मंजिरीला रिप्लाय पाठवतात, असं काही बोलायचं नाही आणि असं काही होणार नाही, उगाच कसलंही टेन्शन घेऊ नको मंजिरी तू. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ मामा, आपण सत्य स्वीकारायला हवं आणि ते मी स्वीकारलंय, त्यामुळे तुला माझं म्हणणं पूर्ण करायचं आहे की नाही ते बघ, मला एकदा घेऊन चल ना मामा. असा मेसेज आता मंजिरीने पुन्हा केलेला असतो. त्याच वेळेस आता मामा लगेच पटकन मंजिरीला फोन करतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बाळामामाचा फोन आलाय नाना पुन्हा. आता लगेच मंजिरी फोन उचलते आणि म्हणू लागते, मामा ऐकणार आहे माझं प्लीज. तेव्हा मामा म्हणू लागतात, ठीक आहे नानांकडे फोन दे. असे म्हणून आता मंजिरी लगेच नानांजवळ फोन देते. त्याच वेळेस आता मामा नानांना सांगू लागतात, मी सगळी काही व्यवस्था करतो, तुम्ही मंजिरीला घेऊन इकडे या. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, अरे बाळा पण कसं शक्य आहे, त्याच वेळेस बाळामामा आता नानांना बरोबर रिक्वेस्ट करून तयार करतात. आता मात्र फोन बंद होताच नाना लगेच मंजिरीला विचारू लागतात, अगं मंजिरी, तू बाळाला असा कुठला मेसेज केला ज्यामुळे तो लगेच मला तिकडे घेऊन यायला सांगू लागलाय? तेव्हा लगेच मंजिरी आता नानांच्या हातून फोन हिसकावून घेते आणि म्हणू लागते, कुठे काय नाना, काहीच नाही. मामांना खरंच वाटलं असेल की हिला वाटतंय म्हणून म्हटले असेल ते, पण प्लीज नाना काहीतरी करा ना, आणि हे कुणालाही कळायला कामा नको. तेव्हा नाना म्हणू लागतात, ठीक आहे मी बघतो काहीतरी करतो. आता नाना लगेच इकडे बाहेर येतात तर राया आणि जीजी इथेच बसलेले असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, काय म्हणाली बाहेर, काय म्हणाली नाना, सांगा ना पटकन. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, हो हो सांगतो, पण मला आधी उमाबरोबर बोलून तर घेऊ दे. तेव्हा जीजी म्हणाली, काय झालंय, काय म्हणाली मंजिरी, झालं का बाळामामा बरोबर बोलणं? तेव्हा नाना म्हणू लागतात, हो, आणि बाळामामाने आणि मंजिरीने एक पूजा करायचं ठरवलंय गावी, त्यामुळे मंजिरीला तिकडे बोलावलंय. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय आणि पूजा आणि गावी? अहो मंजिरीला कसं शक्य आहे पूजेला बसणं तरी, आणि एवढ्या लांब ती कसं जाऊ शकते सांगा बघू. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ तुला जर वाटत असेल ना मंजिरी बरी व्हावी तर आपल्याला तिकडे जावंच लागेल. हे बघ, जिथे सगळे पर्याय संपतात तिथे देवाचा पर्याय सुरू होतो. त्यामुळे उमे तिची इच्छा आहे ना तर तिला जाऊ दे, मी तिला तिकडे घेऊन जातो, तुम्ही कसलीही काळजी करू नका. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, पण नाना हे कसं शक्य आहे? अहो मंजिरीच्या तब्येतीकडे बघा ना, तिचा तब्येतीचा विचार करा, डॉक्टर तिला जाऊच देणार नाही. अहो तिला जागचं उठता येत नाही आणि थोडा वेळ झालं का डॉक्टर लागतात, हे कसं शक्य होईल बरं? तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघा डॉक्टरांची परवानगी मी घेतो आणि तिचा बाळामामा आहे की नाही तो वैद्य आहे ना, तो सगळी काही व्यवस्था करणार आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळं काही ठीक होईल. तेव्हा जीजी म्हणू लागते, पण अहो. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ मंजिरीची इच्छा पूर्ण करायची की नाही, जाऊ दे ना मग, देवाचं काम आहे, जाऊ दे. तेव्हा जीजी म्हणू लागते, ठीक आहे पण डॉक्टरांची परवानगी घ्यावी लागेल. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, हो उद्या सकाळी निघायचं, मी डॉक्टरांना विचारून घेतो. आता मात्र लगेच नाना आतमध्ये डॉक्टरांना भेटण्यासाठी निघून जातात. त्याच वेळेस आता राया जीजीला म्हणू लागतो, जीजी हे सगळं कसं चालू आहे, काय हे? हवं तर मिस फायर वारचं मी जातो ना नानाबरोबर, मी पूजा करेल. तेव्हा जीजी आता रायावरती ओरडते आणि म्हणू लागते, ए राया तू कशाला बसणार आहे पूजेला, आणि तुझा आणि मंजिरीचा संबंधच काय, तुमचं रक्ताचं नातं आहे का? नाही ना, मग तू गप्प बैस. तर इकडे आता जीजी घरी आलेली असते. आता मात्र हॉलमध्ये शशिकला फोनवरती बोलत असताना जीजीला बघता शशिकलाला तर धक्काच बसतो, कारण जीजी चक्क हॉस्पिटलमध्ये एवढी नटून थटून गेली होती. तेव्हा शशिकला आता जीजीकडे बघून हसू लागते आणि मग लागते, वा जाऊ बाई काय नटून थटून गेला होता, नेमकं भानगड काय, तुमची मुलगी हॉस्पिटलमध्येच आहे ना. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, काय झालं शशिकला, तुला मला असं बघून धक्का लागला का? तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही नाही, कदाचित ना तुमच्या पोरीची शेवटची इच्छा पूर्ण करत असाल ना. तेव्हा लगेच आता जीजीला मात्र राग येतो. त्याच वेळी जीजी आता शशिकलावरती ओरडते आणि मग लागते, शशिकला उगच काही बोलू नको, माझी मंजिरी ठीक आहे. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, हो ना, ठीक आहे ना तुमची मंजिरी, अहो तुमच्या पोरीचे ना हे सगळे नाटकं चालू आहे म्हणून तर असं तयार होऊन गेला ना तुम्ही. मला तर असं वाटतंय गुपचूप तुमच्या पोरीचं लग्न तर लावून नाही टाकलं ना तिकडे. आता मात्र जीजीला राग येतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, टाका टाका लावून टाका तुमच्या पोरीचं लग्न, आता तशी ती काही बरी होणार आहे का? आणि तिचं सारखं आपलं राया राया करत असते, सारखे त्या रायाचं नाव घेत असते, काय जर माझा मित्र मित्र म्हणून सारखं राया राया करत असते. आणि तुम्ही तुमच्याही मनात तो राया नाही आणि तुमच्या त्या पोरीच्याही मनात राया नाही, पण तरीही त्याला एवढा मान. तुमच्या पोरीचं तर त्याच्याशिवाय पान हलत नाही, सारखं आपलं राया राया करत असते. आणि या घरचा जावई जय घोरपडे सारखा तुमच्यासाठी झिजत असतो. अहो बघा जरा त्याच्याकडे बघा, तो तुमच्यासाठी किती काय काय करतो आणि तुमची पोरगी सारखं आपलं त्या मित्राचं नाव घेत असते, राया राया. एकदाचं त्या रायाबरोबर ना त्या मंजिरीचं लग्नच लावून टाका म्हणजे मोकळं व्हाल. आता मात्र जीजीला राग येतो. त्याच वेळेस बाहेरनं जय घरात येतो आणि मग तो, काकू हे काय बोलताय तुम्ही? अहो जीजीला याबद्दल असं काही बोलू नका. आणि हे बघा मंजिरी कसं वागते, कुणाशी काय बोलते याच्याशी मला काही घेणं देणं नाही आहे, कारण मंजिरीचं आत्ता बरं होणं ठीक आहे आणि जेवढ्यात जे लवकरात लवकर ती बरी होईल ना हे आपल्यासाठी चांगलं आहे. त्यामुळे ती राया राया काय करते, कुणाशी कसं बोलते याच्याशी मला काही घेणं देणं नाही. आणि असू द्या की जावायचा मान त्या रायाला, मला काहीही प्रॉब्लेम नाही आहे. आता मात्र जीजी जयकडे बघू लागते. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, अरे पण जावई तू ये ना, मग तो राया राया का पुढे पुढे करत असतो? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, जाऊ द्या करू द्या, अहो मंजिरीला जर त्याने बरं वाटत असेल तर आपण ते करू शकतो ना, आणि तिला जर तिच्याबरोबर मित्राची साथ हवी असेल तर मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आता मात्र लगेच जीजी जयकडे बघून खुश होते. त्याच वेळेस आता शशिकला मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे कसली ॲक्टिंग करतोय हा माणूस, खरंच याच्यासमोर तर भले भले नटसम्राट फिके पडतील, काय माणूस आहे. आता मात्र जीजी लगेच आतमध्ये निघून जाते. तर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आपल्याला निघावं लागेल आणि जे काही आपल्या मनात काम ठरवलं आहे ना ते पूर्ण करावंच लागेल असे मंजिरीने आता ठरवलेलं असल्यामुळे मंजिरी आता बॅग भरत असते. त्याच वेळेस राय येतो आणि मग लागतो, मिस फायर हे सगळं काय चालू आहे, ते इकडे कशाला जायचं आहे गं तुला, कमी ना ऐकतच नाही आहे तू माझं, मी किती वेळा सांगतोय तुला नको ना जाऊ मिस फायर, अगं तुला काही झालं तर? तेव्हा मंजिरी मला लागते, अरे राया असं काय करतोय, अरे उद्या जायचं आहे आणि परवा लगेच यायचं आहे, एका दिवसाचा तर प्रश्न आहे की नाही, मग जाऊ दे की मला, आणि मामा आहे ना माझ्याबरोबर आणि नानाही येणार आहे, तू नको टेन्शन घेऊ. त्याच वेळेस राय म्हणू लागतो, पण मिस फायर जाणं गरजेचंच आहे का, कशाला जायचं आहे गं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राय तुला सांगितलं ना जायचं आहे म्हटल्यानंतर जायचं आहे, कधीतरी मित्राचा विचार करत जा तू, अरे त्या विचार करण्यानेच मित्राला जर आनंद मिळणार असेल तर मित्रासाठी तू एवढं नाही करू शकत का राया? तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे मिस फायर जा, पण तू असं माझ्यापासून दूर गेले मला करमणार नाही गं. आता मात्र मंजिरी रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, खरंच मिस फायर मी तुला माझ्यापासून दूर नाही जाऊ देऊ शकत. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय बोलतोयस तू? त्याच वेळेस राया म्हणू लागतो, म्हणजे तुझी तब्येत बरी नाही त्यात तू असं लांब जाणार, मग टेन्शन येतं ना गं, त्यामुळे नको ना जाऊ मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मित्र मानतो ना मला, मग मित्रासाठी एवढं नाही करू शकत का? जाऊ दे ना राया प्लीज. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे आणि इकडे बॅग मी भरून देतो, जा आता. एवढं म्हणतेच, एवढं ठरवलंच आहे तर जाणारच आहे तू, मला माहिती आहे ना तू किती हट्टी आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण राया मला एक वचन दे बरं का, मी इथून जायला तयार झालाय, तू मला जाऊ देशील, पण माझ्या पाठीमागे माझा पाठलाग करत तिकडे यायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही येणार, आता तू म्हणतेस ना तर जा, पण काळजी घे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मला वचन हवंय राया. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, ठीक आहे, ते काय म्हणतात ना प्रॉमिस वगैरे, ते प्रॉमिस, आणि स्वतःची काळजी घे. पण मला मुळात कळतच नाही मिस फायर, अगं या डॉक्टरांनी तुला जाऊच कसं दिलं, हे डॉक्टर लोक तयारच कसे झाले? त्याच वेळेस डॉक्टर आणि सिस्टर तिकडे आता मंजिरीला औषधं लिहून देण्यासाठी आलेले असतात. तेव्हा लगेच आता राया डॉक्टरांवरती ओरडतो आणि म्हणू लागतो, असले कसले डॉक्टर आहात तुम्ही, पेशंटला असं कुठेही कसं जाऊ देता, त्याची तब्येत बरी नसताना. त्याच वेळेस डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा त्यांच्या आईवडिलांनी आणि त्यांच्या मामांनी तिच्या तब्येतीची हमी उचलली, त्यामुळे ते तिची तब्येतीची काळजी घेणार आहेत, त्यामुळे राया भाऊ तुम्ही नका टेन्शन घेऊ. तिचे मामा म्हणालेत की ते व्यवस्थित अगदी तिला इथे आणून सोडणार आहेत. तेव्हा लगेच आता मंजिरी डॉक्टरांना म्हणू लागते, डॉक्टर तुम्ही रायाकडे नका लक्ष देऊ, मी बघते त्याच्याकडे काय करायचंय. त्याच वेळेस डॉक्टर म्हणू लागतात, पण मंजिरी सगळी औषधं घेऊन जा बरं का. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो. तर आता इथे राया मात्र नाराज झालेला असतो, कारण आता मंजिरी तिथनं निघालेली असते आणि हे काही त्याला आवडत नसतं. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळीच आता मंजिरी तयार होऊन मास्क लावून इकडे बाहेर आलेली असते. नाना आता मंजिरीचा हात धरून तिला घेऊन निघालेले असतात. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, मंजिरी जाणं गरजेचंच आहे ना, आणि तुला जमेल ना तिकडे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जीजी तू नको टेन्शन घेऊ. त्याच वेळेस आता मात्र मंजिरी निघाल्यामुळे राया रडत असतो. तेव्हा मंजिरी आता रायाकडे बघते आणि म्हणू लागते, अरे राया तू रडतोयस? अरे मी लग्न करून नाही निघाले सासरी, असं काय झालंय रडायला, रडू नको, मी लगेच येणार आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर पण तू काळजी घे बरं का. असे म्हणून आता मंजिरी आणि नाना तिथनं गावी निघालेले असतात. तर इकडे राया मात्र टेन्शनमध्ये आलेला असतो, मिस फायर कशासाठी गेली असेल, नेमकी असली काय पूजा आहे? तर इकडे मंजिरी आता रायाच्या त्या जळालेल्या घरापर्यंत पोहोचली असते. तेव्हा नाना लगेच मामांना कॉल करतात आणि म्हणू लागतात, आम्ही इकडे रायाच्या घरी आलोय पण इथे कोणीही नाही आहे, सुमसाम आहे एकदम. तेव्हा लगेच मामा आता मंजिरीशी बोलू लागतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो मामा आम्ही इकडे आलोय, जर काही लागलं तर तुला पुन्हा फोन करतो. आता मंजिरी त्या घरात जाणार तेच नाना तिला थांबवतात आणि म्हणू लागतात, मंजिरी आजूबाजूच्या लोकांनी जे काही सांगितलंय ना त्यावरनं मला खूप भीती वाटते, मला असं वाटतंय आपण या घरात नको जायला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना असं काय करताय, इथपर्यंत आलोय ना, मग आतमध्ये जाऊन बघूया, तुम्ही नका टेन्शन घेऊ. त्याच वेळेस वरती नारळाच्या झाडाची झावळी धपकन खाली पडते. नाना मात्र खूपच घाबरतात. तर इकडे राया आता विठुरायाच्या मंदिरात आलेला असतो. तेव्हा तो विठुरायाला हात जोडून म्हणू लागतो, अरे राया, विठुराया, काय चालू हे सगळं? अरे बघ ना, ती मिसफायर तिकडे कशाला गेली? तिच्या तब्येतीची काळजी तुलाच घ्यावी लागेल रे बाबा. बघ ना आता हे सगळं काय चालू आहे. तिने ना हट्टच धरला होता, त्यामुळे मीही काही करू शकलो नाही. तेवढ्यात आता पाठीमागनं प्रशांत आता विठुरायाच्या मंदिरात आलेला असतो. त्याच वेळेस आता जय घोरपडेचा गुंड मात्र प्रशांतच्या मागावरतीच असतो. तेव्हा लगेच आता रायाला तिथे बघताच प्रशांत मनाशीच बोलू लागतो, बरं झालं, मंजिरीचा जीव वाचवण्यासाठी मी आता नक्की काहीतरी करू शकतो. मला रायाला भेटायचं होतं आणि बरं झालं राया इकडेच विठुरायाच्या मंदिरात भेटला, त्यामुळे आता मी नक्कीच त्याला काहीतरी सांगू शकतो. तर आता इकडे प्रशांतला बघताच रायाला मात्र खूपच राग आलेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल मंजिरी आता गावावरनं पुन्हा इकडे हॉस्पिटलमध्ये आलेली असते. पण मात्र आता संध्याकाळी मंजिरीला खूपच अस्वस्थ वाटत असतं. तेव्हा ती रायाला म्हणू लागते, राया मला ना इथे खरंच असं गुदमरल्यासारखं होतं रे, असं वाटतंय बाहेर मोकळ्या आकाशात जावं, असं चांदण्या बघावं, खरंच असं चित्र बघावं, बाहेर जाऊन असं चांदण्यात जावं असं वाटतंय रे राया. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिसफायर तुझी इच्छा हा राया पूर्ण करणार नाही असं कधी होणारच नाही. आता मात्र रायाने संपूर्ण रूममध्ये अंधार केलेला असतो आणि आता रायाने आता संपूर्ण रूमभर चमचम करणाऱ्या चांदण्या चांदलेल्या असतात. तेव्हा लगेच आता राया मिस फायरला म्हणू लागतो, मिस फायर मी तुला बाहेर घेऊन नाही जाऊ शकलो, पण तुझ्यासाठी मी चांदण्या इकडे चालले बरं का. आता मंजिरी मात्र खूपच खुश झालेली असते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर बघ तुझ्यासाठी मी काय बी करू शकतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण राया माझ्याकडे जास्त दिवस उरलेत कुठे रे, मी जास्त दिवसाची नाही राहिले. त्याच वेळेस राया आता मंजिरीजवळ येतो आणि मंजिरीचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, मिस फायर नाही नाही तुला काही होऊ शकत नाही, मी तुझ्याशिवाय जगूच शकत नाही, कारण माझं तुझ्यावरती प्रेम आहे मिस फायर. आता मात्र इथे रायाने मंजिरीजवळ आपल्या प्रेमाची कबुली दिलेली असते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.